नमस्कार, माझं नाव देविना मंगेश येलकुंचवार. मी चौथीत शिकते. संस्कृत संस्कृती संवर्धन संघ आयोजित शुद्ध संस्कृत श्लोक उच्चारण व स्पष्टीकरण स्पर्धा 2025 यामध्ये द्वितीय गटातून सहभागी झाले आहे. आज मी तुम्हाला भगवद्गीतेतील दोन श्लोक म्हणून दाखवणार आहे. मी म्हणत असलेले दोन्ही श्लोक भगवद्गीतेतील चौथा अध्याय ज्ञानकर्म संन्यास योगमधील सातवा आणि आठवा श्लोक आहे. भगवान श्री कृष्ण अर्जुनाला म्हणतात, यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानमधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम्. याचा अर्थ हा आहे, हे अर्जुना, जेव्हा जेव्हा या धर्तीवर धर्माचा लय आणि अधर्माची वाढ होत असेल तेव्हाच मी आपले रूप घेऊन लोकांसमोर प्रकट होतो. परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृतां धर्मसंस्थापनार्थाय संभवामि युगे युगे. याचा अर्थ हा आहे, पापकर्म करणाऱ्यांचा नाश, सज्जनांचा उद्धार आणि धर्माची उत्तम प्रकारे स्थापना करण्यासाठी मी युगायुगात प्रकट होतो. उदाहरण, मित्रांनो, आपण सर्वांना भक्त प्रल्हादाची गोष्ट तर माहितीच आहे. प्रल्हाद हा मोठा विष्णू भक्त होता. त्याचे वडील हिरण्यकश्यपू हे राक्षस होते. ते अधर्मी होते, सर्वांना त्रास देत होते. हिरण्यकश्यपूचा वध करण्यासाठी आणि आपल्या भक्त प्रल्हादाची रक्षा करण्यासाठी भगवान नरसिंह अवतारात प्रकट झाले आणि हिरण्यकश्यपूचा वध केला. अशाच प्रकारे भगवंत वेळोवेळी अवतार घेऊन सज्जनांची व धर्माची रक्षा करतात. जय श्रीकृष्ण. धन्यवाद.